कारण का ही व्यक्ती संघर्षातून मोठी झाली. वडील म्हणून तारीफ करत नाही हा. आपला बाप किती नालायक असला तरी मुलाचा बापच असतो. आपला मुलगा बापाला चांगलाच बोलतो. पण त्या माणसाला मी या चळवळीमध्ये रात्रीचा दिवस करताना बघितलं. आपल्या खिशाला झळ देऊन 6 डिसेंबरला येणाऱ्या लाखो भीमसैनिकांच्या सेवेसाठी ती व्यक्ती उभी राहायची. आणि हे सगळं करत असताना त्यांना डायबिटीज झाला, ब्लड प्रेशर झाला, नंतर MND सारखा एक दुर्मिळ आजार काका त्यांना झाला. पण आपल्या आजारपणामध्ये सुद्धा व्हीलचेअरवरती त्यांना मी 6 डिसेंबरच्या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये लोकांची गैरसोय होते की नाही हे बघताना मी पाहिलेलं आहे. तर आपला बाप जर आपलं पूर्ण आयुष्य या चळवळीसाठी जर घालवतोय, जर आपला बाप रक्ताचं पाणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन चळवळीला या महाराष्ट्रामध्ये वाढवण्यासाठी रात्रंदिवस पायाला भिंगरी राहून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये अन्यायाच्या विरुद्ध प्रतिकार जर करतोय, तर मुलगा म्हणून माझं सुद्धा कर्तव्य आहे की बाप मेल्यानंतर त्या बापाने उभा केलेला रिपब्लिकन पक्षाचा डोलारा मी माझ्या खांद्यावरती घेऊन चळवळीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम केलं पाहिजे. आणि मी जर असं करत नसेल तर थू माझ्या जिंदगीवरती. मला वडिलांच्या वारसामध्ये काय मिळालं असेल शिंदे साहेब, जसं तुम्हाला मिळालं ना, प्रल्हाद शिंदे की औलाद, मी पण गर्वाने सांगतो मनोज संसारे की औलाद. तुम्ही वडिलांचा वारसा चालवताय, तुम्ही तो प्रल्हाद दादांसारखे हुबेहूब दिसता, मी थोडासा नाही दिसत तेवढा भाईंसारखा. पण तुम्हाला आम्ही दादांना बघितलं नाही, प्रल्हाद दादांना आम्हाला भेटण्याचा योग आला नाही, आमचं दुर्भाग्य. पण तुम्हाला जेव्हा जेव्हा बघतो, माझी आई मला विशेषतः सांगते की चंद्रकांत शिंदेला बघितलं तर प्रल्हाद शिंदेचीच आठवण येते, असं वाटतं प्रल्हाद शिंदेच बसलेले.
तर आपल्या वडिलांचा वारसा, विचारांचा वारसा आपण पुढे नेला पाहिजे आणि ते पुढे नेत असताना ज्याप्रमाणे वडील निष्ठावंतपणे रिपब्लिकन चळवळीचं नेतृत्व करत होते, त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या विचारामध्ये 1% भेसळ न होऊन देता या चळवळीची सेवा केली पाहिजे आणि हे मी माझं कर्तव्य समजतो. लोकसभेचे निकाल आपण बघितले. मी जास्त लंब बोलणार नाही, 2 मिनिटात आवरतो.
दादा टाइम बोलून घ्या,
हा, लोकांना घरी जायचं रे बाबा.
काय नाही.
या लोकसभेच्या निकालामध्ये तुम्हाला तुमच्या मताची ताकद कळाली असेल. या लोकसभेमध्ये जनतेने दाखवून दिलं की जनता ज्या माणसाला ढगापर्यंत पोहोचवती तीच जनता जर वेळ आली तर तुम्हाला पायी सुद्धा तुडवू शकते आणि ही ताकद या भारतीय संविधानामध्ये. मी कोणावरती टीका नाही करत. महाविकास आघाडीचे किती आले आणि महायुतीचे किती आले ते जाऊ द्या, कोण जिंकलं कोण हारलं ते जाऊ द्या, पण तुम्ही मात्र जिंकलात, त्यासाठी मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पुन्हा लोकसभा लागतील, आता विधानसभा येणार आहेत. पण महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांच्या सर्व नेत्यांना, मला ऐकत असतील मला वाटत नाही, मी इतका मोठा नाही, पण समजा कोण कार्यकर्ते त्यांचे असतील तर कृपया करून ही रेकॉर्डिंग करून तुम्ही त्यांना पाठवा की महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी सर्व समाजांच्या, आपला जो समाज आहे बहुजन समाज, 18 पगड जाती आणि मुसलमान समाज सुद्धा, यांच्या वतीने मी त्यांना एक सूचना देऊ इच्छितो की तुम्ही जे यश या महाराष्ट्रामध्ये प्राप्त केलं ना, ते आमच्या जीवावरती केलं याची तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे ना. कारण का आम्ही अजून विसरलेलो नाही की ज्यांच्या घरात नाही पीठ म्हणे मागता ते विद्यापीठ.
क्या बात है.
अरे ज्यांच्या घरात नव्हतं पीठ त्यांनीच तुमच्या मुलाचं राजकीय करिअर वाचवलं. ही ताकद आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांमध्ये.
बाळासाहेब ठाकरे.
खरं तर मला नरेंद्र मोदीच्या सीटा कमी झाल्या, तो म्हणे 400 पार, 400 पार तर काही गेलं नाही, 300 पार पण गेलं नाही. पण मला सर्वात जास्त आनंद माहिती का कधी होईल? जेव्हा टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये उबाठा, शिंदे, काँग्रेस, भाजप आणि रिपब्लिकन चळवळीचे आमदार निवडून आले ना, तेव्हा खऱ्या अर्थाने विजयाचा गुलाल अनिकेत संसारे उडवल. ठीक आहे, हे देशाची निवडणुका होत्या, एका व्यक्तीच्या विरोधामध्ये रान पेटलं होतं. त्या पक्षाच्या काय भूमिका या देशाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून धोक्याच्या असतील. पण आता आगामी येणारी विधानसभा आम्ही तुमच्या यशामध्ये गुलाल उधळला, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता आमच्या यशामध्ये नीळ उडवण्यासाठी तयार राहा.
क्या बात है.
कारण का आम्हाला आमचे आमदार पाठवायचे. मी अभिनंदन करतो चंद्रशेखर.